नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. बाळगंगा धरणाच्या पुनर्वसनाची भिजती घोंगडी. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय बॅरिस्टर ए आर अंतुलेंच्या काळात ज्या बाळगंगा धरणाच्या जागेची पाहणी केली होती त्या धरणाच्या कामाची खऱ्या अर्थाने सुरुवात एकोणीसशे सत्त्याण्णव ला झाली आणि ह्या कामाची सुरुवात करण्याचे महत्त्वाचे कारण होते ते म्हणजे नवी मुंबईला होत असलेला पाण्याचा तुटवडा. परंतु या धरणाच्या कामाला खऱ्या अर्थाने वेग आला तो मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि अशोकराव चव्हाण यांच्या काळात. बाळगंगेच्या वाहत्या पाण्यात शासकीय अधिकारी, कंत्राटदार, लोकप्रतिनिधी व गाव पुढाऱ्यांनी संगनमत करून आपले हात धुवून घेतले, परंतु बळीराजाला सर्वांनी वाऱ्यावर सोडले. आजही बळीराजा पुनर्वसन होईल या प्रतीक्षेत आहे. गर्जा रायगड साद संवादचे संपादक यांनी बाळगंगा धरणाच्या बाधित क्षेत्रात जाऊन ग्राउंड रिपोर्ट घेतला.
बाळगंगा धरण. बॅरिस्टर ए आर अंतुले ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळेला बाळगंगा धरणासाठी जागा पाहण्यात आली. साधारणतः दोन हजार नऊला बाळगंगा धरणाचे सर्व कागदपत्र किंवा एका वाटाघाटींना सुरुवात झाली. तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख, त्यानंतर अशोकराव चव्हाण यांच्या काळात ह्या धरणाच्या कामाला गती मिळाली. साधारणतः विचार केला तर हा परिसर आहे, हा वरसईचा परिसर आहे. सहा ग्रामपंचायती, नऊ महसुली गावे, तेरा वाड्या मिळून सर्व असा ह्या अधिवास असलेला भाग ह्या बालगंगेच्या धरणाच्या क्षेत्रामध्ये येणार आहे. आणि एवढी म्हणजे सहा ग्रामपंचायतीमधील तेरा महसुले, तेरा वाड्या आणि नऊ महसुली गावं ही बाधित होणार होती. दोन हजार नऊला काम सुरू झालं, कामाला गती मिळाली, आराखडे तयार झाले, गावांच्या मोजण्या झाल्या, निवाडे झाले, परंतु पुढं ह्या बाळगंगेला धरणाला खऱ्या अर्थाने ग्रहण लागलं ते भ्रष्टाचाराचं. साधारणतः विचार केला तर ज्या वेळेला हा बाळगंगा धरण निर्माण करायचं ठरवला तेव्हा तीनशे एक्कावन्न कोटी निधीची मंजुरी झाली, परंतु मंजूर करताना निधी चारशे ऐंशी कोटी रुपये मंजूर झाले. पुढं ही निधी वाढली आणि त्या निधीमध्ये फरक होऊन पाच कोटी सॉरी पाचशे कोटी एवढेपर्यंत ती निधी पुढे गेली, परंतु तरी सुद्धा निवाडा होत नव्हता, प्रकल्पग्रस्तांना न्याय दिला जात नव्हता. दोन हजार नऊ ला हा काम सुरू झाला आणि आत्ता विचार केला तर दोन हजार पंचवीस आलाय, जवळपास सतरा वर्षाचा कालखंड लोटला. तरी सुद्धा विचार केला तर इथल्या प्रकल्पग्रस्तांना किंवा इथल्या बळीराजा नाखुश आहे, बळीराजाला न्याय मिळालेला नाही. आत्ता मध्यंतरीच विचार केला तर साधारणतः गेल्या अधिवेशनामध्ये दोन हजार चारशे कोटी सिडकोने मंजूर केले आहे बालगंगा धरणासाठी. पण आपण थोडंसं मागं जाऊ, हा बालगंगा धरणाला भ्रष्टाचाराची कीड लागली ती एफ ए कंस्ट्रक्शनचे पाच साथीदार आणि त्यावेळेचे जलसंपदामधले सहा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या विरुद्ध गुन्हे नोंद झाले, त्यांना अटक झाली. त्यानंतर साधारणतः विचार केला ही घटना झाली दोन हजार पंधराच्या काळात आणि दोन हजार पंधराच्या ऑगस्ट महिन्यात हे झालं आणि सप्टेंबर महिन्याचा विचार केला तर साधारणतः सप्टेंबर महिन्यामध्ये बालगंगा धरणाच्या फायली गहाळ झाल्या. म्हणजे भ्रष्टाचाराला कीड लागली ह्या बालगंगा धरणाला ती इथूनच. त्यानंतर विचार केला तर तत्कालीन सत्कार जो सरकार होता सरकारची ही पळत म्हणजे सरकारलाही ह्या बाळगंगा धरणामुळे जावे लागले. एकंदरीत विचार केला आज सतरा वर्षाचा कालखंड गेलाय, परंतु बालगंगा धरणाच्या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळाला नाही, त्यांचं पुनर्वसन झालेलं नाही. जर धरणाच्या कामाचा विचार केला तर हे पाहिलं तुम्ही तर साधारणतः वीस टक्के काम बाकी राहिले, म्हणजे मध्ये हा दिसणारा हा इकडे या बाजूला जो दिसणारी गॅप आहे एवढीच भरायचं काम राहिलेलं आहे. परंतु धरणाचं काम झालं, परंतु पुनर्वसनाचं काय, आज ही पुनर्वसन झालेलं नाही. त्यामुळं आता दोन हजार चारशे कोटी निधी मंजूर झाली सिडकोकरांना, परंतु हा पुनर्वसन केव्हा होणार, इथल्या बळीराजाला न्याय केव्हा मिळणार? आज सतरा वर्षाचा कालखंड उलटून गेलाय, एवढा मोठा कालखंड गेला परंतु पुनर्वसन आहे त्या स्थितीत आहे. विचार केला तर सतरा वर्षाच्या काळात इथला जो शेतकरी होता किंवा इथला रहिवासी होता तो पूर्णतः त्याचं देशोधडीला लागलेला आहे. पण या सरकारच्या लाल फितीत अडकलेली ह्या बाळगंगा धरण अजून सुद्धा पुनर्वसनापासून दूर आहे. सतरा वर्षाचा काळ गेला परंतु आज पुनर्वसन नाही, आणखी किती काळ जाईल हे माहिती नाही. परंतु नक्कीच सिडकोने जर दोन हजार चारशे कोटी रुपये निधी के मंजूर केली तर सिडकोला आता घाई झालेली आहे की हा बालगंगा धरण त्यांना होणं गरजेचं आहे, कारण त्यांना होणारा पाण्याचा तुटवडा आहे तो ह्या धरणातून भागणार आहे. म्हणूनच ते दोन हजार चारशे कोटीचा निधी मंजूर झालेली आहे. तर बघूया अजून किती वर्ष किंवा किती महिने जातात ह्या बालगंगा धरणाच्या पुनर्वसनासाठी.
दोन हजार नऊ मध्ये या धरणाची तीनशे त्रेपन्न कोटी रुपयांची कामांची निविदा मागवण्यात आली. या धरण बुडीत क्षेत्रामध्ये वरसई विभागातील वरसई, निफाड, जावळी, आष्टे, करोटी, गागोदे खुर्द, वाशिवली, वरचे आष्टे, जांभुलवाडी, गावडोशी, वरसईपाडा, करोटी, कातकरीवाडी, करंजळवाडी आदी सहा ग्रामपंचायतीतील नऊ महसुली गावे, तेरा वाड्यांचा समावेश असून यामध्ये तीन हजार चारशे त्रेचाळीस कुटुंबांचे पुनर्वसन करणे गरजेचे होते. या पुनर्वसनासाठी पाचशे सोळा कोटी रुपयांचा पुनर्वसन आराखडा मंजूर करण्यात आला. ज्याची किंमत तीनशे त्रेपन्न कोटी होती ती मंजूर करताना चारशे ऐंशी कोटी केली गेली. मात्र दीड ते दोन वर्षाच्या कालावधीत या प्रकल्पाची किंमत एक हजार नऊशे सत्तर कोटींपर्यंत जाऊन पोहोचली आणि येथूनच खऱ्या अर्थाने घोटाळ्याची मुहूर्तमेढ झाली. या बाळगंगा धरणात घोटाळा प्रकरणी दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंधराला एफ ए कंस्ट्रक्शनचे पाच भागीदार, जलसंपदा विभागाचे सहा वरिष्ठ अधिकाऱ्यांविरुद्ध आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक झाली. बळीराजाला या अगोदरच शासनाने वाऱ्यावर सोडले. आमदार धैर्यशील पाटील यांच्या नेतृत्वाखाली बाळगंगेचा लढा देण्याचे ठरले आणि अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधराला राज्याचे राज्यपाल सी विद्यासागर राव हे पेण येथील पाबळ विभागातील बरडावाडी येथे आले असताना आमदारांनी बाळगंगा धरण संदर्भात निवेदन सादर केले. यावेळी बाळगंगा धरणासंदर्भात चर्चा करण्याविषयी आमदारांच्या विनंतीवरून राज्यपालांनी राखीव वेळ दिला आणि सकारात्मक चर्चा देखील झाली. त्याच दिवशी बाळगंगा धरण प्रकल्पग्रस्तांनी प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा आणला होता. राज्यपालांच्या सकारात्मक चर्चेमुळे प्रकल्पग्रस्तांच्या आशा पल्लवित झाल्या. मात्र त्याच सुमारास बाळगंगा धरण गैरव्यवहाराची चौकशी चालू असताना दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंधराला बाळगंगा धरणा संबंधित असणाऱ्या फाईल मंत्रालयातून गहाळ झाल्याचे समजले. प्रकल्पग्रस्तांच्या असलेल्या सात प्रमुख मागण्या काय असतील ते आमदार धैर्यशील पाटील यांनी सांगितले. एक, जमिनीची किंमत बाजारभावाप्रमाणे वाढीव किंमत मिळावी. दोन, आमच्या पाण्याचा व्यापारी उपयोग होणार असून सिडको त्यातून नफा कमवणार असल्याने त्या पाण्याचे आम्ही हकदार म्हणून पाण्याच्या नफ्यातील वाटा सेस आम्हास मिळावा, कारण आमच्या पाण्यावर सिडको भागात वैभव येणार आहे. दुसऱ्या बाजूला प्रकल्पग्रस्त शेतकरी देशोधडीला लागणार असल्यामुळे त्या फायद्यातील हिस्सा आम्हाला जगण्यासाठी व उपजीविकेसाठी देण्यात यावा. तीन, निवाड्यातील चुका दुरुस्त करून योग्य मोबदला देण्यात यावा. चार, सिडकोच्या धर्तीवर पुनर्वसन करा.
पाच, भूसंपादन पुनर्वसन प्रक्रियेतील चुका दुरुस्त करून पुनर्वसन करा. सहा, वन हक्क व आदिवासी शेतकऱ्यांचे अधिकार व हक्क डावलू नका. सात, गावडोशी व इतर गावांचे पुनर्वसन करा. जोपर्यंत ह्या मागण्या होत नाही तोपर्यंत आंदोलन करत राहायचे असे सांगितले व आमदार धैर्यशील पाटील यांनी नऊ गावे तेरा वाड्यातील प्रकल्पग्रस्तांना एकत्र घेऊन आर या पारची लढाई करण्याचे ठरविले. दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी वरसई वैजनाथ मंदिर शिव अभिषेक करून आंदोलनाला सुरुवात केली. या अगोदर जवळपास बावीस आंदोलने होऊन देखील मात्र प्रकल्पग्रस्तांच्या पदरी नाराजीच येत होती. तीन फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाला टाळा ठोकण्याचा निर्धार केला आणि तेवीस फेब्रुवारी ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार अठरा दरम्यान बाळगंगा धरण ते जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग अशा पायी धडक संघर्ष यात्रा करून जिल्हाधिकारी कार्यालयाला टाळा ठोकण्याचे ठरले. दिनांक बावीस फेब्रुवारीला पाच ते सहा हजार प्रकल्पग्रस्तांना घेऊन वैजनाथ मंदिरात नतमस्तक होऊन पायी संघर्ष वारीला सुरुवात झाली. तीन दिवसांची पायपीट करून बाळगंगा संघर्ष वारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर पोहोचली आणि तत्कालीन महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचा आमदार धैर्यशील पाटील यांना भ्रमंती ध्वनीवरून फोन आला की मंत्रालयात मुख्यमंत्र्यांसोबत बैठक करून सकारात्मक प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांवर विचार करू असे त्यांनी सांगितले व नवी मुंबई विमानतळ प्रकल्पग्रस्तांना दिलेला न्याय बाळगंगा प्रकल्पग्रस्तांना देता येईल का व त्याचा राज्यावर कोणता परिणाम होईल याविषयी विचारमंथन करू असे सांगितले. मात्र असे असताना पुढे प्रकल्पग्रस्तांच्या पदरी निराशाच आली. दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस दरम्यान बाळगंगा धरण प्रकल्पग्रस्तांनी मोठमोठे संघर्ष केले, परंतु हाती निराशा पलीकडे काहीच लागले नाही. आता सिडकोला खऱ्या अर्थाने पाण्याची गरज आहे, त्यामुळे सिडकोने बाळगंगा धरणासाठी उन्हाळी अधिवेशनाच्या दरम्यान दोन हजार चारशे तीन कोटी मंजूर केले, जेणेकरून युद्ध पातळीवर बाळगंगा प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न सुटेल. परंतु आजही बाळगंगा प्रकल्पग्रस्तांसाठी एवढी मोठी निधी मंजूर होऊनही प्रशासन ठसकी मस होत नाही. प्रकल्पग्रस्तांनी शासनाला एक डेडलाईन दिली आहे, त्यानुसार जर नव्याने प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सोडवायची सुरुवात झाली नाही तर प्रकल्पग्रस्त पुन्हा एकदा आर्यापारची लढाईला सुरुवात करतील असे गर्जा रायगड सात संवादशी बोलताना बाळगंगा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे अध्यक्ष अविनाश पाटील यांनी सांगितले.
नुकताच जो अधिवेशन झाला त्यामध्ये दोन हजार चारशे कोटी सिडकोने मंजूर केलेला आहे पुनर्वसनासाठी, तर आता आपली भूमिका काय राहील?
त्यांनी दोन हजार चारशे तीन कोटी रुपये मंजूर केले आहेत, परंतु अजूनपर्यंत प्रशासन शासन हे अजूनपर्यंत हलत नाही आहेत. आमचे प्रस्ताव गेलेत, प्रस्ताव मंजुरीसाठी कलेक्टरांकडे प-, पडले जिल्हाधिकाऱ्यांकडे, परंतु अजूनपर्यंत होत नाही. आम्हाला तर असं वाटतं की हा प्रकल्प होईल का नाही याची गॅरंटी नाही आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या खुर्चीवर चि-, चिकटलेला आहे, तो अजूनपर्यंत प्रकल्पग्रस्तांकडे ढुंकून सुद्धा बघत नाही असं मला वाटतं.
परंतु दादा, आता सिडकोला गरज आहे पाण्याची, म्हणून तर ते दोन हजार चारशे कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि इथला प्रशासन हलत नाही, तर आपण पुढची पावलं काय असतील?
आम्ही आता गेल्या तेरा तारखेला मीटिंग झाली मंत्रालयामध्ये, कलेक्टर साहेबांना स्ट्रिक्ट वॉर्निंग दिल्यात मंत्री साहेबांनी, अं, पुनर्वसन मंत्री साहेबांनी, की येत्या पंधरा दिवसामध्ये ते प्रस्ताव जे आहेत पुनर्वसनाचे ते म-, पूर्णपणे मंजूर करून ताबडतोब काम चालू करा. जर केलं नाही तर पुढची दिशा आम्ही ठरवणार आहोत.
दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीस जवळपास सतरा वर्ष रखडलेला एकमेव धरण प्रकल्प महाराष्ट्रात असेल, कारण या बाळगंगा धरण घोटाळ्यामुळे सत्ता परिवर्तन झाली, मात्र प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न तसाच राहिला. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.